रसिकमित्र हो, नमस्कार. मी Amitkumar Shelar आपणासमोर सिद्धहस्त लेखक माननीय श्री जयवंत शंकर भिसे यांच्या जातपीळ या कादंबरीचा भाग सातवा आपणासमोर अभिवाचन करीत आहे. तत्पूर्वी आज आपण पहिल्यांदाच माझ्या चॅनलवरती आला असाल किंवा माझा चॅनल अजून जर सबस्क्राईब केला नसेल तर माझा चॅनल जरूर सबस्क्राईब करा, आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा, लाईक करा. त्याचबरोबर या कादंबरीवरील, लेखनावरील आणि अभिवाचनावरील आपल्या प्रतिक्रिया कमेंट्सच्या रूपाने जरूर द्या. तर ऐकूया माननीय श्री जयवंत शंकर भिसे यांच्या जातपीळ या कादंबरीचा भाग सातवा. संध्याकाळी रानातनं आल्या आल्या सखू मालनच्या खोलीत आली. चेहऱ्यावर कसली तरी काळजी होती. दबक्या आवाजात म्हणली, अक्का साब, त्या बाळ्या पाटलाच्या डोसक्यात काहीतरी इपरीत शिस्त या. मला वाटतंय त्याच्या डोसक्यात मेंदू नसल, सैतान असल. का असं का म्हणतीस? हम्म, ती खुळप्या सुताराची भारू आली होती भांगलायला. ती म्हणत होती. अगं काय? लांबड ऐकून मालन म्हणली, हम्म, त्याच्या चावरातल्या सपरात काल बकर कापलं होतं. दहा पंधरा माणूस जेवाय होती. माणसं परगावची आहेत, ती सारी रेड्यावानी हाय ती जणू. सखू अडखळली. तोंडावर घाबरा भाव होता. अगं एवढी का भ्यालीस? सांग, काय हाय ती नीट सांग. अक्का साहेब, बाया त्यांच्यापाशी भाल कुराडी हाय ती. मालन शहारली. अंगभर भीती पसरली. येणाऱ्या संकटाची ती नक्कीच चाहूल होती. डोकं सुन्न झालं. घाबरून तिनं दोन्ही हाताने डोकं गच्च धरलं. बाळ्या बाळ्या नक्कीच काहीतरी घात करेल, त्याचीच तयारी करत असावा. पोटात भीतीचा गोळा उठला. डोळ्यात भेट भीती दाटली होती. सखूला ते सारं जाणवलं. अक्का साब, असा हातपाय गाळू नका बायानो. हो, सांभा असताना कशाला व भ्याय? तिनं झटकन सखूकडं बघितलं. डोळ्यातली भीती निवळताना दिसत होती. सखूच्या दंडाला धरून विचारलं, सखू सखू खरंच तुला असं वाटतंय का ग?
हम्म अक्का साहेब रागावणार नसाल तर खरं सांगू? अगं सांग की, आणि खरं तेच सांग. ह्या बघा, मी काय बाया तुमच्यावानी शिकलेली नाही, मी अडाणी गोळा, पण का कुणास ठाव माझं मन म्हणतंय तुमच्या पूजा अर्च्यानं वाड्यातलं संकट टळल असं वाटत नाही, पण हे संकट सांभा नक्की थोपवल ह्याची खात्री वाटतीय. पुढं आणखी म्हणली, अव मळवीत अडवून बाळ्या येडवाकडं बोलला, ते मी ह्यांना सांगितलं आणि ह्यानी सांभाला. तेव्हा त्याच दिवशी चावरात जाऊन सांभानं चांगला जाब विचारला बघा. हो, त्याला जाब त्याला बजावलंय आणि तो म्हणला, आबासाहेब पाटलाला मी वचन दिलंय, त्या वाड्याची जीवाची बाजी लावून राखण करीन. अव असं धाडस कुणात आहे? हं? आणि तुम्ही पण बघताय त्या नाम्या पैलवानाची हाडं मोडताना, म्हणून म्हणून माझा आहे का नाही देवापरास सांभावर लय विश्वास आहे. ह्या अडाणी सखूला माणसाची पारख आहे. तिनं डोळसपणे भविष्याचा वेध घेतला. पूजा अर्चाला अंधश्रद्धा ठरवली, मंत्रातंत्राऐवजी मनगटावर विश्वास ठेवला. अडाणी ती नाही, मी आहे. नुसती अडाणी नाही तर आंधळी सुद्धा आहे. सखू, तू म्हणतीस ते खरं आहे, पटतंय मला. मालन भारावून बोलले. तुम्हाला पटतंय ना? मग मग तुम्ही त्यांच्यावर कधी चांगलं बोलत का व नाही? हम्म खरंच तुम्हाला त्याच्या जातीचा इतका तिटकारा वाटतोय का व? सखूचा तो साधा सवाल होता. तिच्या मनात कालवा कालव झाली. काय वाटतंय काय सांगू, अनेक वाटा फुललेल्या रस्त्यावर मी उभी आहे. कुठली माझी वाट मलाच ठाव नाही. पर भांबावली मी. ती कितीतरी वेळ सुन्न होती, समाधी लागल्यावानी. अक्का साहेब अ ती तंद्रीतनं जागी झाली. जाऊ द्या, येड्यावानी काय बी विचारलं म्या, तुम्ही आपलं मनावर घेऊ नका वायानो. नाही सखू, तू वेड्यागत नाही ग विचारलंस, पण मलाच उत्तर द्यायला कठीण जातंय. सगळं कळतंय ग, पण वळत नाही. आबा म्हणत्यात काळ बदलतोय, तसं झालं तर उद्याचा काळ आजच्या परास नक्कीच चांगला असेल. सखू गालात हसली. वाटला कसा इतक्या निष्ठुर नाहीत, पण त्यांच्या मनाचा ठावच लागत नाही. माळावरनं येती म्हणून बाहेर पडलेला सोमा, माळावरनं येतो म्हणून बाहेर पडलेला सांबा थेट शिरगावात आला.
वाड्यापुढं गोड खिंकाळलं. त्या ओळखीच्या आवाजानं आबा बाहेर आलं. संभाला बघून हसलं. गोड्याच्या पाठीवर हात फिरवला. अय अरे संभा, सगळी बरी आहेत ना व? होय, सगळी बरी आहेत. तुमची याद आली म्हणून आलो जी. पण आबांना खरं वाटेना. संभा एकाएकी येईल कसा? तो काहीतरी दडावतोय, नक्की नक्की काहीतरी दडावतोय. तिथं संभाची कुचंबना होते हे त्यांना माहीत होतं. दादबा, अय दादबा. तसा दादबा हातातली कामं टाकून आला. लांब सोलापूर बार्शीकडचा म्हातारा दादबा. सून लेकानं घरातनं बाहेर काढला. सत्तरी गाठलेल्या म्हाताऱ्याला कोण व सांभाळणार? कामावर तरी कोण ठेवणार? आबांनी त्याला आसरा दिला. त्याला घोड्याचं दानापाणी करायला सांगितलं आणि सांबाला म्हणला, म्हणलं चल दोघं झोपळ्यावर बसूया. दोघं झोपळ्यावर बसली, गुळपाणी झालं. तुम्ही बोलत बसा तवर मी जेवणाचं बघती, पुतळाबाई म्हणाल्या आणि गायनं निघाल्या. जेवण नको, मला निघायचं आहे जी. का सांगून नाही आलास? आबानी मधीच विचारलं. नाही, तसाच आलो. आबा काळजीत पडलं. तरी पुतळाबाईला म्हणला, तुम्ही लवकर काहीतरी बनवा. त्यात निघून गेल्या. त्यांना पण थोडी रुखरुख लागली होती. तेवढ्यात विलास आला. काहीतरी बोलायचं म्हणून विचारलं, काय रे कावा आलास? आत्ताच जी आलो. देगावची सगळी बरी आहेत ना? होय जी, बरी आहे ती. विलास तिथं थोडा वेळ घुटमळला आणि मग माडीवर गेला. लक्ष्मी तिथं डोकावून गेली. सांबा, ए सांबा, अरे खरंच सगळं ठीक आहे ना व? आबाने पुन्हा काळजीने विचारलं. आत्ता पाव तर ठीक होतं, पण अरे पण काय? आबा बेचैन झालं. शंका कुशंकांनी डोक्यात गोंधळ घातला. बाळू पाटलाची चुरटी हालचाल सुरू झाली याजी. म्हणजे या बघ, सगळं बाईजवर सांग. नाही जी, त्यानं चावरात माणसांची आणि हत्यारांची जुळवा जुळव केली आहे. तिथं खुनी फरारी एक एक गोळा होतो या.
होय, तो कारस्थानी आहे. मला मला वाटतच होतं त्यो गप बसणार नाही. सांबा, अरे तुझ्या पाठी दहा बारा माणसाचं बळ असावं म्हणून मी परवा भावकीत बैठक बोलावली. हितच हितच बैठक झाली. पण बाळ्याचा धसका ह्या पंचक्रोशीत आहे. त्याच्या संग कुणी वैर घ्यावं? हं? अरे त्याच्यासाठी कुणी राजी नाही र. सगळी सगळी मूग गिळून गप होती. जेव्हा तोंड उघडलं तेव्हा म्हणली, तसल्या फांदात आम्हाला वडू नका. अव तुमच्या पोटचा विलासची पण तयारी नाही, मग आम्हाला कशाला घेताय? आबांचं डोळं पाणावलं. आबा, मला एक हत्यार पाहिजे भारीतलं. कधी पाहिजे? नाही जी, आजच पाहिजे. आजच? होय, आजच. आबा ताडदिशी उठलं. गडीभरापूर्वी आलेली मरगळ क्षणात संपली. सांबा आजच हत्यार मागतोया म्हणजे त्याला संकटाची चाहूल नक्कीच आली असेल. आता वेळ दवडाय नक, त्याला हत्यार दिलंच पाहिजे. थोडा वेळ विचार करून म्हणलं, हे बघ, कराडात मिळेल. नक्की मिळेल? अरे मिळेल. तिथं राजस्थानी घिसाडी आहे, त्याच्याकडचीच हत्यार आज दाऱ्या खोऱ्यात नाचत्यात. आबा, हत्यार भारी पाहिजे. अरे भारीच घेऊ, तू तू पसंत करशील ते. हे बघ, किती बी पायका लागू दे. मग निघायचं का? हे बघ, तू आधी जेवून घे, तवर मी आप्पा नाव्याकडे जाऊन येतो. अहो, जेवण तयार आहे, तुम्ही पण जेवून घ्या की, ताटं वाढल्यात. पुतळाबाई म्हणल्या. त्यांना कळलं होतं दोघांना कसली तरी घाई झाली या. अ अव मी जेवल्याला कितीसा येळ झालाय. असं करा, तुम्ही सांभाला वाडा, मी आलोच तवर. आबा गडबडीनं वाड्याबाहेर पडलं. संभाजीहून नुकताच उठला होता. तवर आबा आलं पांढरं घोडं घेऊन. हो, पांढरं खड. आबा, अहो घोडं कुणाचं आणि कशाला? पुतळाबाईंनी हसून विचारले. आबा हसले. <laughs> अगं घोडं आहे आप्पा नाव्याचं. हा, वरातीचं आहे, पण येळाला चांगलं आहे. पुतळा, मी आज सांबाबर लांब फिरून येणार आहे. आणि ह्या वयात जमल का व तुम्हाला? जमल का? <laughs> अग ह्या सांबाला माग टाकीन मी. वय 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 खरंच टाकाल बायानो. तशी सगळे हसली. पुतळाबाईला काळजी लागली होती, पण त्यांनी कुठं कशाला काय विचारलं नाही. घराबाहेर पडताना मोडा घालू नये हे त्यांना ठाव होतं आणि त्यांच्या प्रत्येक गोष्टीवर तिचा दांडगा विश्वास होता. आबांनी दंडकीत नोटांचं पुडकं घातलं, सोन्याचं दोन डाग बी घेतलं. पायका कमी पडला तर मोडायच्या इराद्यानं कोट घालून फेटा बांधला आणि भर दुपारी त्यांची घोडी कराडच्या दिशेनं उधाळली. आबा कराडात बऱ्याच वेळा आलेलं, त्यामुळं तिथली गल्ली बोळं पेठा रस्त सगळं खडानखडा माहीत होतंय. आबांच्या घोड्यामाग सांबाचं घोडं दुडक्या चालीत चाललं होतं. पेठा गल्ल्या मागं टाकत दोघं लोजार गल्लीत आलं. जागोजाग चुन्याच्या भट्ट्या होत्या. कुठं भाजलेलं चुनखड टाक चुनखड टाकीत बा भिजत घातलं होतं. सगळा रस्ताच चुन्यामुळं पांढरा फेक पडला होता. रस्ता संपला, तिथं गोडी थांबली. दोघं उतरून रस्त्याला एक आडवं सपार होतं तिथं आली. लिंबाच्या झाडाला सांबानं गोडं बांधलं आणि करंजाच्या जोडपाला आबांनी बांधलं. पत्र्याच्या सापरात गेसाड्याचा बाता चालू होता. इस्तू फुलला होता. कुराड खुरपी तापून अगदी लाले लाल झाली होती. गोरापान म्हातारा सांडशीत तापलेली कुराड धरून आयरिनीवर उलटी पालटी करत होता. पंधरा सोळा वर्षाचं पोर गणाचं गाव घालत होतं. ती पोर घामानं भिजलं होतं. सांबाचं घोडं मोठ्यानं खिकाळलं. तसा घन घेतलेला हात तसाच थांबला. गिसाडी पण निहाळायला लागला. साठीच्या पुढचा गिसाडी पण तरतरीत दिसत होता. गोरा रंग, धारदार नाक, निळं डोळं, कानात बाळी आणि गाल भरून मिश्या, तोंडात तोंडात रंगलेलं पान, डोकीला पिवळा पटका, पण त्याला भारी शोभत होता. नमस्कार खेमाजी, नमस्कार. आबाने हा नमस्कार केला. सांबाने बी हात जोडले. नमस्कार जी, नमस्कार. पानाची पिचकारी टाकून तो हसून म्हणला आणि बाजल्याकडे हात करून म्हणला, बसा जी बसा. लालू पाणी ला रे.
घन घेतलेल्या पोराला सांगितलं. दोघं बाजावर बसली. खेमाजीची शोधक नजर आबा सांभाला निहाळत होती. त्याला कोट घातलेला, लाल फेटा गुंडाळलेलं आबासाहेब रुबाबदार वाटलं. मोठं तालेवार असावं असा अंदाज बांधला, पण माणूस निर्मळ असावा. चेहऱ्यावरनं त्यानं ताडलं. मग सांबाला निहाळलं. भरीव मनगाट, मजबूत गर्दन, रुंद छातीचा त्याचा बांधेसूदपणा त्यो बी त्याला आवडला. पण ही कोण आहेत आणि का आले असावीत ह्याचा तो विचार करायला लागला. लालून जर्मलच्या तांब्यात पाणी आणलं. दोघांनी चुळा भरल्या. घसा कोरडा पडला होता. ते माठातलं थंड पाणी पिऊन दोघांना बरं वाटलं. बोला जी, काय सेवा करू? खेमाजी आदबीनं बोलला. हे बघ खेमाजी, आम्हाला एक हत्यार पाहिजे. वेळ न दवडता आबाने सांगितलं. हत्यार? दचकल्यागत त्यानं विचारलं. हा, हत्यार पाहिजे. खेमाजीनं थोडा विचार केला. दोघांना पुन्हा निहाळलं आणि सावधपणे म्हणलं, मी कुऱ्हाड खुरपी पोलादी शेत अवजाराची काम करतो. त्यात माझा गुजारा बरा चाललाय जी. खेमाजी, मी शिरगावचा आबासाहेब पाटील आहे. अरे मला सगळं कृष्णा खोरं आणि वारणा खोरं ठाव आहे. दऱ्याखोऱ्यातली बलदंड माणसं सगळी मला ठाव आहेत आणि त्यांच्या हातात असलेले हत्यार ती सुद्धा माझ्या ओळखीची आहेत. हा, आबांच्या आवाजात जरब होती, शब्दाला धार होती. खेमाजी हसला. ओळख पटल्यासारखा. पटेल साहेब, राग आला नाही जे, ह्यो धंदाच तसा आहे बघा. माणूस पारखून सौदा करावा लागतो. खरं आहे तुमचं, जोखमीचं काम आहे. बर, हत्यार कसं पाहिजे? हम्म, बारीतलं बारीतलं पाहिजे. मी धावतो, तुम्ही बघा, पण व्यवहार रोकड पाहिजे. ते काळजी करू नका व, <laughs> मला पण वायदा आवडत नाही. खेमाजी खुश झाला. लालूला तिथंच थांबायला सांगून आबांना म्हणला चला. दोघं त्यांच्या मागं आली. पत्र्याच्या सापरातनं बैठ्या घरात शिरली. वरनं बैठ दिसणारं घर चांगलंच लांबी रुंदीचं होतं. आत तीन चार खोल्या होत्या. मधी बोळ, बोळातल्या शेवटच्या खोलीपाशी त्यो थांबला. करगुट्याला बांधलेल्या चावीनं कुलूप काढलं. ती आत आली. कुबाट कुबाट वास भरला होता. जागोजाग कोष्ट्याची जाळी होती. खेमाजीनं दार लावलं. उगवतीची खिडकी उघडली. पडीक मोकळं रान आणि खुरट्या बाबळी दिसत होत्या.
त्याच्या पल्याड कृष्णामाईचं पाणी चकाकत होते. तिथं तिथं माणसाची वर्दळ होत नव्हती. खोलीत समोरासमोर भिंतीला लागून दोन बाजली होती. त्यावर लाल पिवळ्या रंगाची वाकाळ होती. त्यावर लय धूळ साचली होती. एका बाजल्यावरची वाकाळ हातानं त्यानं झाडली आणि म्हणला, बसा बसा पटेल साहेब. दोघं बसली. खेमाजीनं दुसरं बाजलं उभं केलं आणि त्या खालचं बारदान सरलं. फटेत हात घालून रुंद फळी बाजूला काढली. आत लहानसं तळघर होतं. त्या दोन मोठ्या लाकडी पेट्या होत्या. त्या उघडल्या. त्यातलं एक एक हत्यार बाहेर काढायला लागला. फरशी, भालं, कट्यार, गुप्ती, बिचव, तलवार, अहो सगळी एक चढ एकावर चढ एक हत्यार होती. अस्सल पोलादी, गाठीव नक्षीची, वेगवेगळ्या आकाराची, वेगवेगळ्या लांबीची आणि रुंदीची. पटेल साहेब करा पसंत. खेमाजी भुईवरच बसला. ती हत्यारं बघून आबा थक्क झाले. एवढी हत्यारं असत्याल असं त्यांना वाटलं नव्हतं. हवं ते दुर्मिळ हत्याराचं शस्त्रागारच त्यांना वाटलं. सांभाळा सांबा सगळे हत्यारं बघून निरखत होता. चार पाच तलवारी होत्या. त्या आलटून पालटून बघितल्या. मूठ, पात, लांबी, रुंदी, धार सगळं बारक्यावानं बघत होता. मुठीचा आकार, तिचा भक्कमपणा, तसंच वजनाचा पण अंदाज घेत होता. तवा खेमाजी संभाकडं संभाकडं अगदी निरखून बघत होता. तो एखाद्या योद्धाच असावा असं त्याला वाटलं. संभा, अय संभा, अरे कुठला हत्यार पसंत आहे? आबाने विचारलं. आबा, नाही जे सगळे हत्यारे चांगले आहेत, पण मला पाहिजे तसं ह्यात नाही बघा. आबा चकित झालं. एका परास एक वरचढ हत्यार तिथं होतं. त्यावर नजर टाकून म्हणलं, अरे ह्यातलं एक बी पसंत नाही वे. नाही जी, संभानं सरळ सांगून टाकलंय. अरे म्हणजे कसलं हत्यार पाहिजे? दुधारी. होय दुधारी. सहा बोट रुंद पात्याच, पायापासनं छाती पतूर लांब, भक्कम मुठीच, वजनदार वजनदार पाहिजे. संभानं सांगितलं आणि खेमाजी हसला. आबासाहेबांना म्हणला, पटेल साहेब, पोरग भारी तेज आया. कम उमर मध्ये हत्याराची जान पायचान चांगले आया त्याला. त्यो म्हणतय तसा हाय का वय एखादा हत्यार? आबाने मोठ्या आशेने विचारलं. तसं मोकळ्या हाताने नाही जाऊ देणार पटेल साहेब. एक हत्यार हाय, पण भारी किंमत. हो, म्हणजे किमती आहे. ऐ, तुम्ही पैशाची काळजी करू नका. दावा अव दावा की. त्या तळघरातल्या पेटीत मखमली कापडात बांधलेलं एक हत्यार बाहेर काढलं. कापडावरची धूळ फुकली, कापड काढलं, देखण्या म्यानात ठेवलेले हत्यार बाहेर काढलं. सांबा म्हटल्याप्रमाणेच होतं ते. सहा बोट पात्याचं, छातीपतूर लांब भक्कम मुठीचं आणि दुधारी दुधारी सरळ पात्याचं. अहो दृष्ट लागण्यासारख्या घडणीचं होतं. ती बघून सांबा खुश झाला. हातात हातात हत्यार घेऊन बारख्यावर निखर निर निरखाय लागला. पटेल साहेब, हे हत्यार लय भारी आहे. राजस्थानी कारागिरी अस्सल अस्सल नजराना आहे. चित्तोड जवळच्या झालेल्या लढाईत मर्दानी तांडव खेळून रक्ताचं पाट वाहिलेली ही शाही तलवार आहे. कसम कसम घेऊन सांगतो, ह्या तलवारीवर माझा माझा लय जीव आहे. मला ही इकायची नव्हती. आज पातूर मी कधी कोणाला दावली नाही, ज्यानी कधी बघितली त्यांना दिली नाही. पण तुमचा विचार मला नेक दिसला. चांगल्या हाती जाती म्हणून राजी झालोय. खेमाजी बारावल्यासारखा बोलला. त्यात व्यापारी खोच नव्हती, माल खपवण्याची केलेली खोटी स्तुती नव्हती. सांबा, काय विचार आहे? हाय का पसंत? वैजी, हत्यार चांगला आहे, घ्या आबा, घ्या. आबाच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. आल्यासारखं काम झालं म्हणून त्यांना बरं वाटलं. बोला खेमाजी, किती घेणार? जास्त मागत नाही जी, एक हजार दोनशे द्या. म्हणजे पाच तोळ सोन्याचा भाव झाला की. पटेल साहेब, सोन्याची बराबरी करू नका. सोनं जीवाला घोर आहे, हत्यार जीवाची रक्षा आहे. हो, जीवाची रक्षा आहे.
खरं आहे तुमचं. दणकीतनं नोटाचं पुडकं काढलं. खेमाजीच्या हातावर ठेवत आबा म्हणलं, खेमाजी, तुम्हाला भेटून जीवाला मोठं समाधान झालं बघा. संभा खेमाजीच्या पाया पडला. मराठी मुलकात राजस्थानी खेमाजीला हा पहिलाच मान मिळाला होता. व्यवहाराला नातं नसतं, पण व्यवहार कोरडा नव्हता. ह्याला कसला तरी ओलावा होता. त्या वृद्धाच्या डोळ्यात पाणी साचलं. मी लय हत्यारं ऐकली, पण घेणारानं त्याचा वाईटासाठी उपयोग केला. धंद्यात गुरफाटलो, भल्या बुऱ्याचा इसर पडला, डुईवर लय पाप झाले. पण पटेल साहेब, खरं सांगतो, आज मला वाटतंय मी पुण्याईचं काम केलंय. तुमचा इरादा नेक दिसतोय. संभाकडे बघून म्हणला, ए, तुझं नाव संभा ना? होय जी. पुढं खेमाजी बोलला, अरे तुझ्या नावात महादेव आहे. अरे तू सावळा पण तसाच आहेस. तुझी हार कधी व्हायची नाही बघ. खेमाजीनं त्याच्या पाठीवर मायेनं हात ठेवला. कराड सोडलं तेव्हा दिस मावळला होता. लांबचा पल्ला गाठायचा होता. दिव लागण्याची वेळ झाली होती. कराडात घर, गल्ली, बोळ लख प्रकाशानं उजळली होती. तिथं कोयनीची वेज आली होती. पासष्ट वर्षाचा आबा जरा पण थकलं नव्हतं. संभा उखळ घोड्याचा वेग आवरून आबांच्या बराबरीने चालला होता. अजिंक्य ताऱ्याच्या बोगद्यातून साताऱ्यात शिरताना दोन घोडी आणखी जवळून दुडक्या चालीत चालू लागली. तवा आबांनी विचारलं, संभा, तुला लाठी काठी दांडपट्टा ह्यातलं चांगलं कसं भाई हे मला ठाव आहे, पण तलवारीतलं एवढं बारकावं माहिती कशी? अरे खेमाजी खेमाजी पण चाट पाडला रे, आणि त्यानं तसं बोलून पण दाखवलंय. आबा, मी तलवार पहिल्यांदा बघितली त्या औंधाला, यमाईच्या डोंगरावरल्या वाड्यात. पाहुण्याचं लगीन औंधाजवळच्या खरसिंगीला होतं. तेव्हा यमाईच्या डोंगरावर गेलो होतो. संगतीची माणसं मूर्त्या, चित्र आणखी काय बाय बघत होती. मी मी फकस्त हत्यार बघत होतो. हा, तवा तवा अशी तलवार तिथं बघितली होती. का कोणास ठाव, मला बघा लय आवडली होती. आणि आज आज अगदी तशीच तशीच तलवार माझ्या हातात आहे. त्यानं उजव्या हात त्यानं तलवार उजव्या हातानं उच धरली. आबा हसलं. त्याचा त्यांना गर्व वाटला. आता आता ती घोडी देगावच्या दिशेनं दौडत होती.